नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi Duniya या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे गुरुजी म्हणतात की दुसरी नवरी कुठे आहे, तेव्हा मंजिरी तिथे येते आणि मी इथे आहे असं म्हणून जोरात ओरडते. तेव्हा सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं. तिच्या हातामध्ये बेड्या असतात आणि राया मात्र घाबरून उठतो. तेव्हा मंजिरी म्हणते, मला कळलं आहे की माझ्याच टेम्पोमुळे अण्णांचा जीव गेला आहे ना, मी माझा गुन्हा कबूल केलेला आहे, तुला आता निकीशी लग्न करण्याची काही गरज नाही. आणि आता त्यामुळे इकडे राया मात्र उठून उभा राहतो आणि आता मंजिरीला अटक झाली आहे, त्यामुळे आता तो निकीशी लग्न मात्र तिथेच तोडतो. इकडे मात्र आता मंजिरी आणि राया दोघांनीही आपापलं लग्न तोडलेलं असतं, त्यामुळे निकी आणि सोबतच जयचा प्लॅन हा फेल झालेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.